आम्ही आपल्या नोट्समध्ये पाहतोय की तर काही ठराविक गावं संवेदनशील म्हणून आपण केलेली आहेत, त्यात बरीचशी गावं नाही आहेत.
अगदी सर, हे
मग ते दिलं कशाला आता जर हे जुनं आहे तर?
नाही, जुन्नर आणि ओतूर, जुन्नर आणि ओतूर मिळून ती यादी आहे. ओतूर पण आपल्या जुन्नर तालुक्यातच येतं, तर त्या दोन्ही गावांची म्हणून यादी आहे. आणि ही यादी जी बनली आहे सर,
नाही नाही मॅडम, ओतूरच्या अंडर जी गाव आहेत, आता माझं स्वतःचं गाव गुळुंचवाडी, रोज बिबट्या तिथं दिसतो, एवढे बिबट्यांचं प्रमाण आहे, ते गावच नाही तुमच्या यादीमध्ये.
हां सर, ती
एक मिनिट लक्ष द्या. याच्यामध्ये काय आहे, आपल्याकडं जुलै 2024मध्ये तत्कालीन कलेक्टर साहेब सुहास दिवसे सर होते, त्यावेळेस आपण आमदार साहेब असतील, सर्व लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्या माध्यमातून जो पाठपुरावा केला गेला त्याच्यामध्ये आपत्ती व्यवस्थापन कायदा 2005, ज्याच्यामध्ये इतर नैसर्गिक आपत्तीसोबत बिबटसाठी सुद्धा आपत्ती क्षेत्र म्हणून ही 233 गावं सिलेक्टिव्ह तिथं निवड झालेली आहे त्या गावांची. उर्वरित गावं आपण वन विभागासाठी अतिसंवेदनशील आहेतच, परंतु आपत्ती व्यवस्थापन कायद्याखाली ही 233 गावं घोषित करण्यात आलेली आहेत.
आमचा
तुमचा कन्सर्न मला कळला. आपण ह्यामध्ये गावं जी तुम्हाला ॲड करायची आहेत, जी संवेदनशील आहेत, ती रिवाईज यादी बनवू आणि ती परत आपण कलेक्टर ऑफिसला सादर करू. ते गाव कसं ॲड होता येईल आपण हे चेक करूया.
आणि आता सरांनी ज्या उपाययोजनांमध्ये सांगितलं की त्यामध्ये बरंचसं तुम्ही फेन्सिंग वगैरे सांगितलं, मेन जो मुद्दा आहे नसबंदीचा, त्याच्यावर काहीच चर्चा झालेली नाहीये.
चालेल? नसबंदीचं प्रपोजल सर WI आणि MOEFकडे पेंडिंग आहे, तिथून सँक्शन झालं केलं सर, त्याच्यावर चर्चा करण्यासाठी आज आपण लोकप्रतिनिधी सर्व बोलवले आहेत, तर ते वर्कआउट करू आपण सगळेजण मिळून.
त्याशिवाय दुसरा पर्याय काय त्याच्यावर? जी मेन चर्चा आहे त्याच्यावर करा.
Sir sir mike mike mike.
अतिसंवेदनशील गावामध्ये तुम्ही 27 गावं घेतली. मॅडम, आमच्या गावामध्ये बिबटची इतकी समस्या आहे, 2000 जसं बिबट आलाय तसा. हा
सर, आत्ता मी सांगितल्यानुसार ही यादी आपण रिवाईज करणार आहेत.
27 मध्ये नावच नाही ना.
आपण ही यादी रिवाईज करणार आहे. यादीत गावाचं नाव नसेल तर मला तुम्ही परत नंतर सांगा, आपण ते गाव कसं ॲड करायचं ते चेक करूया.
सकाळीच मी तुमच्या वन विभागाला सकाळी 7:30 7:45ला फोन केला होता. माझ्या घराच्या खालीच बिबट 7:30 7:45ला लोकांनी पाहिला.
सर, सर्वांनी थोडंसं शांततेत घ्यायचं आहे. नक्की नक्की सर, तुम्ही जे म्हणताय ते सजेशन ॲक्सेप्टेड आहे. नक्की जुन्नर तालुक्यातली सर्व गावं आपत्तीग्रस्त घोषित होण्यासाठी कलेक्टर साहेबांकडे आपण पत्रव्यवहार करूयात.